अकोला जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधिक अधीक्षक अर्चित चांडक यांनी नव्याने चार्ज घेतल्यानंतर मोठ्या धडाक्याने जर बघितलं तर अकोला जिल्ह्यातील पोलिसांना सतर्क करत अवैध वाहतूक असेल किंवा बेभान सुसाट वेगाने चालवणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. मात्र या आदेशाला कुठेतरी पोलीस विभागाकडून केराची टोपली दिल्या जात आहे का, असा प्रकार मूर्तिजापूरमध्ये घडलेला आहे. मूर्तिजापूरमध्ये शुक्रवारी म्हणजेच तीस तारखेच्या साखर झोपेमध्ये चक्क एक नागपूरवरून औरंगाबादच्या दिशेला जाणाऱ्या एक सुसाट वेगाने धावणारा ट्रक मूर्तिजापुरातील भीमनगर स्थित असलेल्या दोन घरांमध्ये जाऊन धडकला. नव्हेच तर या घराचे लाखो रुपयांचे नुकसान केले. मात्र या सर्व घटनेकडे जर बघितलं तर पोलीस प्रशासनाची भूमिका कुठेतरी संशयास्पद पाहायला मिळत आहे. आमदार विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांनी सुद्धा या ठिकाणी अपघातग्रस्त झालेल्या घरच्यांना मदत करण्याकरता पोलीस प्रशासनाला आदेश देण्यात आले होते. मात्र एवढं झाल्यानंतरही पोलीस प्रशासन चक्क आमदारांच्या आदेशाला केराची टोपली देत असल्याचे येथे पाहावयास मिळत आहे. तर या ठिकाणी अपघातग्रस्त असलेल्या नागरिकांची फक्त एकच मागणी होती की आम्हाला कुठेतरी आमच्या ज्या प्रकारे घराचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी, तरच इथून हा सदर अपघातग्रस्त झालेला ट्रक आहे किंवा त्या ट्रकमधील असलेला मुद्देमाल आहे हा हलवण्यात यावा. मात्र पोलिसांनी या अपघातग्रस्तांना चक्क या ठिकाणी मज्जाव करत येथे त्यांचा पोलीस खाकी वर्दीचा धाक दाखवत असल्याचं या अपघातग्रस्तांच्या सोबत बोलल्यावरून सांगण्यात येत आहे. मूर्तिजापूर
इथून आमचं आमचं नुकसान झालं, मला घर नाही राहिले, आमचं संडास बाथरूम सगळं काही तोडलं, माझे भांडे गिंडे सगळं. आम्ही कुठं जावं आता? ते मालकाला बोलवा इथं. आमचं घर जसं होतं तसं बांधून दे म्हणा.
नेमकी काय मागणी?
आमचं जसं होतं तसं बांधून दे, नाही तर आमचा खर्च टाका म्हणा त्याला. तर आम्ही ट्रक खालू देतो, नाही तर या ट्रकाखाली झोपतो. बस, आमची हीच मागणी आहे.
काल रात्री रात्री एक वाजता संतुलन खराब झाल्यामुळे ते ट्रकाने इथे धडक दिले आणि ते घराचं जे नुकसान झालेलं आहे, सुदैवाने जीवितहानी कोणती झालेली नाही आहे, पण आमचं जे घराचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसानची भरपाई जिथपर्यंत आम्हाला भेटत नाही तिथपर्यंत आमचे लोक इथून माल घेऊन जाऊ देणार नाही. आणि जे नुकसानची भरपाई दिली तर आम्ही कोणाला थांबा थांबवणारही नाही. आमचा नुकसानची भरपाई दिली इतकी तर आम्हाला त्याला मा माल द्यायला काही हरकत नाही. पोलीस.
मूर्तिजापूरवरून मी प्रतीक कुरेकर, Bharat चोवीस तास न्यूज, मूर्तिजापूर, अकोला.